नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर परिस्थिती बघून निर्णय घ्यावा. बांधवांनो, जर तर तुम्ही परिस्थिती बघून निर्णय घेतल्यास तर तुमचं आयुष्य आणि भविष्य खराब होऊन तुमच्या जीवनात सुद्धा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका शहरात एका खेड्यातले पाच सहा मुलं शिक्षणासाठी राहत होते, रूम करून राहत होते. त्यांचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण सोबत झालं आणि पदवी शिक्षण व स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी शहरात राहू लागले, सोबत सोबत राहू लागले, रूम करून राहत होते. तर मग मस्त शिकू लागले, हे करू लागले, क्लास करू लागले, कॉलेज करू लागले, सर्व काही असं व्यवस्थित चालू होतं. परंतु त्या रूममधल्या दोघांना वाईट व्यसनाची सवय लागली होती. ते दोघं वाय वाईट व्यसन करू लागले, म्हणजे पिणं, खाणं, पोरी पाहणं, बिस्टाल वळणं, सर्व काही करू लागले. याचं बघून दुसऱ्याला लागले व्यसन लागलं आणि दुसऱ्याला लागून तिसऱ्याला लागलं, असं लागतात हे त्यातले चौघंजणं व्यसनाधीन झाले आणि दोघंजणं हे सर्व्हिसला लागले आणि हे चौघंजणं मात्र वाया गेले. चौघ दोघांचं तर असं झालं, तर दोघांचं जे याचे ज्या याच्याकडे जे शेत जमीन जी होती ही पण गेली आणि यांचं आयुष्य भविष्य खराब झालं. <coughs> मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर परिस्थिती बघून निर्णय घ्या, नसता तुमचं सुद्धा असं आयुष्य भविष्य खराब होण्याची दाट शक्यता असते. एवढं ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.